माझं नाव आहे लक्ष्मण आजीनाथ जाधव. मी राहणार निरमगाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी मार्केटिंग करतो, मिक्सर वगैरे विकतो, भाजीपाला कट करायचं टोटल.
बरं बरं. तर ह्यांनी आज आणलेत वस्तू काय आपल्या घर घरात लागणाऱ्या वस्तू आहे सगळ्या.
आपल्या
हां
तिथं बायकांना लागणाऱ्या वस्तू होय.
हां ते आलं तर असंच त्यांचं काय काम होतं सोलापूरला, मग येतात आपली भेट घ्यावं वाटले म्हणून आले तर, आणि त्यासोबत मला गिफ्ट द्यायचं आहे म्हणून.
हां
तर बघूया आपण काय करते ते.
हां, चला.
हे प्रोडक्ट आहेत योगिता वहिनी.
बर.
हे बटाट्याचं चीज बनवू शकता तुम्ही. बटाट्याचं चीज बनवा, पातळ बनवा अशा प्रकारचं एकदम छानपैकी. हो, ह्या हातामध्ये एकदम पातळ झालं, अशा प्रकारचं पातळ झालं का
हां.
हम्म.
आपल्याला ह्याच्यापेक्षा जाड बनवायचं, मोठं बनवायचं, भजी बनवण्यासाठी, पकोडा भजी बनवण्यासाठी एकदम छानपैकी जाड बनतंय. हो काही मोठं झालं, हे जे हातात घ्या, हे जाड झालं.
हम्म.
आपल्याला ह्याच्यापेक्षा छानपैकी डिझाईन चीज बनवायचं. टोटल भाजीपाला कापा. एकदा ही बटाटा उभा फिरवा, असा आडवा फिरवा, उभा आडवा, एकदम छानपैकी डिझाईन चीज बनते.
बर.
हे बघ, हे कांदा बारीक करायचा आपल्याला. हा कांदा घेतला, याचं ट्रपाल काढायचं नाही, साल काढायचं नाही, काही काढायचं नाही.
हां हां.
पोह्यासाठी, भाजीसाठी, खाण्यासाठी कशा प्रकारचा ट्रपाल न काढता कांदा बारीक करू शकता. हो, हे कांदा बारीक झाला अशा प्रकारचा.
हो.
ह्याच्यामध्ये पत्तागोबी कापायचा आपल्याला एकदम छानपैकी.
हो. <laughs>
पत्तागोबी कापताय छोटं बारीक छानपैकी एकदम एकदम बारीक करते. हो, एकदम बारीक झाला अशा प्रकारचं.
हम्म.
आपल्याला ह्याच्यापेक्षा मोठा कापायचा चाऊमिनसाठी, भाजीसोबत खाण्यासाठी. एकदम झटपट काम करते, एकदम झटपट काम करते.
भलतंच कार्य घ्या.
घंट्याचं काम मिनिटात करू शकता. टोटल भाजीपाला कापा ह्याच्यामध्ये पन्नास प्रकारचा भाजीपाला कप करा. हो का, एकदम मोठं झालं अशा प्रकारचं चायनीजसाठी.
चायनीजसाठी चांगलं आहे हा.
हां, ह्याच्यासोबत आपल्याला सलाद बनवायचं आहे, कांद्याचं सलाद. हे अशा प्रकारचं कांद्याचं सलाद बनवू शकता. घंट्याचं काम मिनिटात करू शकता. सलाद झालं काय.
हा.
ह्याच्यासोबत आपल्याला अद्रक कापायचं आहे, लसूण. लसूण आहे का? लसूण घेऊन या.
हे पण कापलं.
हे अद्रक पेस्ट बनते, ह्याचा ज्यूस काढते, रस काढते, चहामध्ये वापरा. अद्रक पेस्ट बनवा, लसूण पेस्ट बनवा, ज्यूस काढा, रस काढा, चहामध्ये वापरा. इळीची, मिक्सरची कशाची गरज नाही. ह्याचा ज्यूस करते. हो का, हे चहामध्ये वापरा, गरगरीत चहामध्ये वापरा अशा प्रकारचं.
होय.
हे हे भाजीला वापरा, वेस्ट जात नाही. ह्या ब्लेडवर ओलं खोबरं कापा, वाळलं खोबरं कापा. ह्याच्यासोबत लसणाच्या कोळीची साल काढू नका, ट्रपाला काढायचं नाही. ह्याचं ट्रपाला सुद्धा काढायची गरज नाही, डायरेक्ट पेस्ट बनते अशा प्रकारचं झटपट. हो का, इळीची, मिक्सरची, चाकूची कशाची गरज नाही. हो, हे अशा प्रकारचं पेस्ट बनत आहे. हे बघा, हे पेस्ट झालं साहेब. अशा प्रकारचं पेस्ट बनवू शकता. ह्याच्यावर ओलं खोबरं कापा, वाळलं खोबरं, गाजर हलवा. आणि ह्याच्यासोबत आपल्याला एक मिरची कटर मिळतो, व्हेज कटर आहे. हे बटाट्याची साल काढते, काकडीची साल काढते, केळीची साल काढते, कारल्याची साल काढते, दोडक्याची साल काढते, अशा प्रकारचं साल काढू शकता.
हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये भेंडी कापा, मिरची कापा, मुळा कापा, कारलं कापा, हे झटपट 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 काम करते. पाच पाच तुकडं मिरची, काकडी, दोडका, कारलं, मुळा एका टायमाला आपण पाच पाच तुकडं करू शकता. आपल्या घरामध्ये चाकूची, इळीची, मिक्सरची कशाची गरज नाही.
हे अशा प्रकारचं. ह्याच्यासोबत सहा ब्लेड येतात, हे असे सहा पत्ते येतात.
हम्म, हम्म.
हे स्टीलचं ब्लेड आहे. आपण जेवढा ओला भाजीपाला प्रेस करत ह्या ब्लेडवर तेवढी ब्लेडची धार चालते. हे स्टीलचं ब्लेड आहे, शार्प ब्लेड आहे. ओला भाजीपाला जेवढा प्रेस करेल ह्या ब्लेडवर तेवढी ब्लेडची धार चालते.
हो.
हे ब्लेड खालून काढायचं असं मोबाईलच्या बॅटरीसारखं खालून काढा. हे साफ करायचं, धुवायचं, हे पण निघू शकते. लाईट नाही परत लावू शकता, परत लावू शकता, असं वरून लावायचं, असं हे खालून काढायचं. हे लहान मुलाच्या हातून खाली पडलं, किचनवरून खाली पडलं, लवकर तुटणार नाही. इकडे घ्या, मजबूत फायबर आहे. कमीत कमी आपल्या घरामध्ये चार ते पाच वर्ष घरामध्ये यूज करू शकता. ब्रँडेड आहे, जबरदस्त क्वालिटी आहे. रफ आणि टफ आपल्या इंडियाचा माल आहे, इनब्रेकेबल चीज आहे, क्वालिटी चांगली आहे. रफ आणि टफ, जबरदस्त क्वालिटी, पाच वर्ष घरामध्ये यूज करू शकता. मजबूत आहे, तुटणार नाही, फुटणार नाही. आता हे भाजीपाला मी तुम्हाला प्रेस केलाय, कापून दावलाय, थोडक्यात दावलाय. ह्यापेक्षा जास्त भाजीपाला कप करू शकता. हे बघा, असं वरून लावायचं, अशा प्रकारचं खालून काढा. हे जबरदस्त सहा पत्ते येतात, सहा ब्लेड येतात. आणि ही मिरची कट मिळते ह्याच्यासोबत. भेंडी कापा, मिरची कापा, मुळा कापा, कारलं कापा, दोडका कापा. हे घ्या, घ्या कापून घ्या का टोटल भाजीपाला कापा. टाका अजून.
जमते का देखो.
हां, एका टायमाला पाच पाच तुकडं करू शकता. हे बघा.
असं धरायचं का कसं?
नाही नाही, उलटं झालं ते, हे सवच आहे. हां, यस, मिरची, दोडका, मुळा, जबरदस्त प्रोडक्ट आहे.
कामच हलकं. हा.
किचनमध्ये वापरू शकता, कोणाला प्रेझेंट देऊ शकता, गिफ्ट देऊ शकता.
होय,
चांगलं आहे.
चांगला आहे ना. ही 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 होता आमच्याकडं. ही लय खतरा आहे कार्यक्रम.
हां, मग ते हे फायदा नाही, दोन्ही चांगलं आहे. हे आता ह्यात आहे का की हे तुम्ही आता मिरची कापा वगैरे घेताय, आता हे दोन्ही पण आहे.
ही हां हां, बरोबर आहे.
म्हणजे ह्या दोन्ही आयटम घेतलं टोटल कापू शकता. बटाट्याचे वेपर्स, कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, टोटल भाजीपाला.
हां, सगळं सगळं. ही लय ओके मध्ये डिझाईन मध्ये निघते, सगळंच कार्यक्रम करतोय या.
हां हां हा स्टीलचा ब्लेड आहे, चांगला आहे.
<laughs> कारी बी आहे चांगला.
हम्म.
तर कसं वाटलं तुला प्रोडक्ट योगिता?
एक नंबर आहे, एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? तुला कसं वाटलं ग?
आपली ही गाडी आहे ना प्रत्येक गावामध्ये जाते,
घंट्याचं
हां हां,
प्रचार होतोय चौकामध्ये, मेन चौकामध्ये आपण गाडी लावून प्रचार करतो.
बर बर बर.
आता सरांपाशी दावले, भेटायला आलतो त्यांच्यासाठी.
हां हां हां. <laughs> चालतं तुमचं.
घंट्याचं काम मिनटात होतं का?
हां, घंट्याचं काय मिळतं.
हा, घंट्याचं काम मिनिटात करते आणि झटपट काम करते.
<laughs>
टोटल भाजीपाला करते.
चांगलं प्रोडक्ट आहे. योगिता, तुला गिफ्ट हां घेऊन टाका.
धन्यवाद, धन्यवाद, तुमचं आभार आहे.
शिवानी, हां, प्रोडक्ट पण छान आहे. आणि तुमचं काय कॉन्टॅक्ट वगैरे द्यायचं आहे का? कोण असलं तर कॉन्टॅक्ट करू शकतो तुम्हाला, नाही ना?
नाही नाही, कोणते नाही, चौकातच असतं.
ओकेमध्ये चला, thank you.